अडाणी आहे, आई अडाणी असू द्या नाही तर तुमच्यासारखी प्राचार्य असू द्या, आई हे ज्ञानाचं पहिल विद्यापीठ असतं. याचं कारण असं आहे की माझ्या डोक्यावरचा हंडा उतरून घेण्यासाठी आई जे वाक्य बोलली माझ्याकडं पाहिल्यानंतर, ते वाक्य मी माझ्या आयुष्यभर सांभाळलं. ते वाक्यच इतकं सुंदर होतं की माझं आयुष्य बदललं. आज मी शिक्षक आहे, एका संघटनेचा राज्याचा अध्यक्ष आहे, तरी माझं घर साधं पत्र्याचं आहे आणि बिगर प्लॅस्टरचं आहे. पण आईच्या त्या वाक्यामुळं माझ्या घरामध्ये सर कॉस्ट काढली नाही, पण काढली तर 5 लाखापासून 8 लाखाची पुस्तकं आहे. याचं कारण माझी आई मला म्हटली, तिनं माझ्याकडं पूर्ण असं ओल्लं झालेलं पाहिलं, मी हंडा रिकामा केलेलं होतं हे तिच्या पटकन लक्षात आलं. माझी अडाणी आई मला एक वाक्य बोलली, ते वाक्य असं होतं की बाबा, डोक्यावरचा हंडा कधीच रिकामा नको.